चितोडा शेत शिवारात शेतकऱ्यांना शेतीपंपाच्या कनेक्शनकरिता राज्य विद्युत वितरण कंपनीने खांब टाकून त्यावर टाकलेले लघुदाबाचे तार चोरी झाले आहे. चार खांबावरील वीस हजार रुपये किमतीचे हे तार होते जे चोरी झाले आहेत. हा प्रकार दिनांक सात august रोजी निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक आठ august गुरुवार रोजी सायंकाळी पाच वाजता अज्ञात चोरट्याविरुद्ध तार तोडून नुकसान केल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. चितोडा येथील शेतशिवारामध्ये राज्य विद्युत वितरण कंपनीने शेतकऱ्यांना शेतीपंपाला विद्युत कनेक्शन देण्याकरिता खांब टाकले आहे आणि त्यावर लघुदाबाचे तार टाकले आहेत. चार खांबावरील हे विद्युत कंपनीचे तार कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर राज्य विद्युत वितरण कंपनीच्या सांगवी कक्षातील अधिकारी स्वाती काशीराम मोरे यांनी दिलेल्या खबरीवरून yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध तार तोडून राज्य विद्युत वितरण कंपनीचे नुकसान केले म्हणून तक्रार नोंदवण्यात आली आहे.